राक्षस कसा असतो? हा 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 हा.
भगत कसा येतो? भगत कसा येतो?
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही मजेतच असणार. तर आज आहे सोमवार आणि आजपासून असं ठरवलेलं आहे की काहीतरी नवीन करायचं, म्हणजेच डेली ब्लॉग शूट वगैरे करायचं असं ठरवलेलं आहे. आणि इकडे बघू शकता, जानू सानू हाय करते आहे. सानूची आंघोळ झाली आहे, छान असं मेकअप वगैरे केलेले आहे. आणि इकडे पाहू शकता जानू. जानू, हाय हाय. तर माझी सकाळची सर्व काही कामं झालेली आहेत आणि इकडे बघा, खेळणं काढायची सुरुवात झाली आहे. आणि इकडे जानूचं काय, सानूचं काय चाललंय? काय सानू करते?
हे बघ, डायमंड. It's flower.
दोघींच्या नावामध्ये ना खूप कन्फ्युजन होते. जानू सानू, कधी जानूला सानू, सानूला जानू असं होऊन जातो. हिला म्हणते जानू, तिला म्हणते सानू, कधी तिला म्हणते सानू, हिला म्हणते जानू, असं होऊन जाते. आणि मग सानू म्हणते, मम्मी, मी जानू नाही, मी सानू आहे. असं आमचं डेली रुटीन चालू असतं. तर चला, डेली सकाळची कामं जी आहेत रुटीनमधली ती सर्व काही झालेली आहेत आणि मला आता जेवण बनवायचं आहे. आणि काय झालेलं आहे, आता फौजी घरात नाही आहे. फौजी 4 दिवसासाठी गेलेले आहेत गुजरातला आणि आम्ही आता आहोत बाडमेरमध्ये. त्याच्यामुळे सर्व आरामात चाललेलं आहे. रात्री पण झोप वगैरे काही झाली नाही, कारण फौजींची रात्री 12:30ला ट्रेन होती आणि फौजी घरातून रात्री 11ला गेले. त्यामुळे मग सर्व शांत शांत झालं, एकटं एकटं वाटायला लागलं. मग नंतर 12, 12:30पर्यंत ह्या दोघी झोपल्या. नंतर मग मी एकटीच जागी होती, त्याच्यामुळे सकाळी थोडंसं लेट झालं उठायला. तर चला, आता मी जेवण बनवते. जेवणामध्ये काय बनवते, तर चला बघूया. तिघीच आहोत, काय बनवायचा विचार करतोय. तर आता बनवायचं खिचडीच बनवायची, कारण मग जानू पण खिचडी खाणार, सानू पण खिचडी खाणार आणि एकटीसाठी काय वेगळं बनवायचं? दीदीने काय केलं? काय केलं दीदीने? काय देत नाही दीदी?
तिला कोणी पाहिजे? खाशील.
चल, खाऊ देते, चल. फ्रूट दे, फ्रूट खाणार तू?
मम्मी, मला वॉटरमेलन पाहिजे.
हे जानूचं दात, सानूचं दात कसं पडले पहा.
दाखव दाखव, कसं पडले दाखव. बघा ना गाईज, इथे 8 दिवसापूर्वी दात पडलं होतं आणि 8 दिवसात लगेच आलं. इथेही वाकडं आलेलं आहे. बघा कसं दात आलेलं आहे.
नो, मला नको ना.
काय काय झालं? दीदीने काय केलं? काय केलं दीदीने? बघा, दोघींची भांडणं चालू झाली, मस्ती चालू झाली. बघा आता दिवसभर अशी कामं करत असतात. दातपाडी सारं.
आपल्या गायला नको ना दाखवू.
का ग, दाखवायला नको? आपले फ्रेंड आहेत ना ते.
दुसरे हसतात मला.
नाही हसणार. दाखव एकदा, ही ही कर, हस, स्माईल कर. काय जाणू, तुझे टीथ दाखव. जानू, गाणं बोल एक गाणं.
आमच्यासोबत ना असं उलट चाललंय. जानू की चाललेत म्हणजे पडत चालले, क्योंकि मैं एक जेली वाली ते खाल्लेली ना फ्रूट, त्याच्याने ना माझा दात ढिला झाला त्यासाठी. आणि मी बाहेर एक गेली तेव्हा मी असं क्रॅक चालू होतो, घुमत होतो, तो झाला.
कुठे आहे दात? कुठे ठेवलास?
तो तो घुम आऊ त्याने काय चाललंय?
गाईज, यांचं ना दिवसभर काम असंच चालू असतं. कपडे बॉक्समध्ये ठेवले की काढतात, कारण ना इथे काही कपाट वगैरे नाही, आम्ही रेंटवर राहतो. तर पाहू शकता, ह्या बॉक्समध्ये मी कपडे सर्व सेट करून ठेवलेले आहेत. असे ना कपडे मी सेट करून ठेवलेले आहेत वेगवेगळे. पण ही काय जानू काय करते, ही आली ना की सगळे कपडे ना असे काढून टाकते आणि पसारा करते. हे दिवसभर आमचं चालूच असतं. रात्रीचं गरम होतं, मग रात्री आम्ही कूलर लावतो, ह्याच्यामध्ये पाणी आतमध्ये टाकून. आणि ही जानू ना अशी कामं करत असते, मग भीती वाटते. त्यामुळे ना कूलर बंद केल्या केल्या ना पिन काढावी लागते. ही अशी कामं जानूची चालू असतात. जानू, जानू, संडे मंडे बोल. Sunday, Monday, Tuesday, Tuesday, Wednesday, Wednesday, Thursday, जोरात बोल, Thursday, Friday, Friday, Saturday. मी बोलायच्या आधीच बोलते. मी सानूला शिकवते तर ती पण हळूहळू शिकते, तोतली तोतली बोलती आहे.
मम्मा, एक बार माझं घे, संडे मंडे.
हां, बोल.
Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday.
Very good.
mamma, जानेवारी बोलून दाखव.
हां.
जानेवारी.
जानेवारी नाही ग, जानेवारी.
हा, जानेवारी, February, March, April,
May.
May, June, July, September, August, September, October, November, December.
August. हां, मुलांचं असंच होऊन जातं, कारण का सुट्टी पडली ना स्कूलला की जे डोक्यामध्ये असतं ते पूर्ण क्लीन करून टाकतात. तसंच काही हिचं झालेलं आहे. सर्व काही व्यवस्थित येत होतं आणि आता हळूहळू विसरायला लागलेली आहे. आणि आता काय झालं आहे, आता फर्स्टला गेली आहे, पण ॲडमिशन आम्ही घेतलं नाही, कारण इथून पोस्टिंग आलेली आहे आणि ओसी काही पाठवत नाही. अजून 2-3 महिने इथेच राहायला लागेल सांगतोय. त्यामुळे मग आता मे जूनमध्ये सुट्टीही इथे पडते, राजस्थानमध्ये गरमीची सुट्टी पडते, त्यामुळे काही ॲडमिशन घेतलेलं नाही आहे. तर पाहूया, पाठवलं तर ठीक आहे लवकर, नाही तर मग ॲडमिशन पुन्हा तर घ्यायला लागेलच पुन्हा इथे. बघूया काय होते. तोपर्यंत घरातच अभ्यास चाललेला आहे, पण घरात काही अभ्यास मुलं करतच नाहीत. खूप त्रास देते सानू. तर जानूचा जेवढा त्रास नाही ना तेवढं सानूचा त्रास आहे. तिची कामं बघा काय करते. उतर उतर लवकर. इकडे वरती चढते ना म्हणून मग ना फोम सीट होत्या ना एक्स्ट्रा, त्या इथे लावलेल्या आहेत आणि बॉक्स वगैरे होते कार्टून ना, ते आतमध्ये टाकून असं पॅक करून ठेवलेलं, नाही तर मग पूर्ण सीडीवरती चढते. वरती सीडी गेलेली आहे. आधी वरती रेंटवर राहायची, आता नाही राहत, कारण गरमी पण खूप होते म्हणून मग आता कोणीच नाही आहे वरती. तर चला आता जेवणामध्ये खिचडी बनवते मी पटापट, मग तुम्हाला भेटते. बनवायला घेतलं, हिची नाटकं चालू झाली बघा कशी वरती चढते. ए लागलं मग जानू, छी छी, ठेव पहिले, ठेव ठेव लवकर. आणि इकडे पाहू शकता गाईज, मी घेतलेला आहे बटाटा, तांदूळ आणि डाळ, मुगाची डाळ, त्याची खिचडी बनवायला घेतलेली आहे. आणि इथे घेतलेलं आहे फ्लावर आणि गाजर, हा टोमॅटो, त्याच्यामध्ये लसूण घेतलेला आहे. तेल गरम झालेलं आहे, तर मी पटकन आता खिचडी बनवून घेते. आणि इकडे सानू बसली आहे अभ्यासाला. काय अभ्यास करते ते मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतेच. दिली आहे आता कुकरला लावलेली आहे खिचडी. तोपर्यंत इकडे सानू बघा अभ्यासाला बसलेली आहे. आणि इकडे जानू पपिता खात आहे. खा खा, खाऊन दाखव कसं खातात, नम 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 का. अरे ची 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 ची. पपिता.
पपिता ज्यूस पण नाही आवडत, पपिता काय आवडेल मला? मला वॉटरमेलन आवडतो.
हां, पपिता खायला ह्यांना दोघींना पण पपिता आवडत नाही आणि फौजींनी आणलेलं त्यांच्यासाठी पपिता आणि अर्धा ठेवून गेलेले आहेत. या पपिता खायला.
पण आपले घरचे जे पपिता असतात ना, पपई, ते गोड वगैरे असतात. ते मार्केटचे पपिता काही गोड वगैरे लागत नाही. काय काय केलंस? का दीदीचं घेतलंस? काय ग बकरे? मुनू कशी ओरडते? मुनू कशी ओरडते? भे. डॉगी कसं करतो? डॉगी.
बाबा.
ए, माऊ कशी करते? जे डोळ्यात बोट घातलं असं आता. माऊ कशी करते? तुटेल, खेचू नको, तुटेल. माऊ कशी करते? माऊ कशी करते? माऊ, म्याव म्याव म्याव. ए ए, बुवा कसा येतो? बुवा राक्षस कसा असतो? हा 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 हा.
भगत कसा येतो? भगत कसा येतो?
शी, तोंडात नाही घालायचं. शी, वेडू. सानू, मंडेची स्पेलिंग बोल. पाठ झालं तुझ्या? लर्न केलंस? बोल मंडेची स्पेलिंग. हा तो हा हा इंग्लंडच्या ताई, गप्प बसा जरा. हा, इंग्लंडची भाषा बोलते. बोल मंडेची spelling.
MONDAY, Monday.
Very good. Tuesday, Tuesday.
T Tuesday, Tuesday.
Wednesday.
WEDNESDAY, Wednesday.
अच्छा. ए गंदू, ठेव पहिले. Thursday.
THURSDAY, Thursday.
ए छी छी, काढ तोंडातून. बघा आगाव. काढ काढ काढ. अरे अरे, ए तुटेल तुटेल सानू, ते खेचू नको. चुप, दीदी अभ्यास करते ना. हा हा, काही कर. हा, खिचडी ही झालेली आहे. आता कपडे वाळत लावायला चालली आहे मी. मशीनला मी कपडे लावलेले होते. इकडे स्टोरूममध्ये मशीन आहे ठेवलेली. तर मशीनमध्ये मी आता कपडे काढून घेते.
हे बघा.
माझं स्टडी
बाहेरचं वातावरण बघू शकता आज कसं आहे. सानूची सायकल आणि याच्यावर टाकलेलं ऊन होतं म्हणून गाडीवर टाकलेलं ब्लँकेट हवेने उडून गेलं. दुपारचे काही 2 वाजलेले आहेत आणि आमची खिचडी रेडी झालेली आहे. इकडे पाहू शकता, सानूला आणि मला घेतलेली आहे खिचडी. सानू लोणचं घेते आहे. इकडे जानूची खिचडी घेतलेली आहे. इकडे जानूची खिचडी घेतलेली आहे आणि जानू बघा डॉगी बघते, डॉगीचे शॉर्ट व्हिडिओ बघते. या तुम्ही जेवायला. फौजी 4 दिवस गेलेले आहेत कोर्सला, तर ना इथे काही दुकानं वगैरे जवळपास नाही आहेत, म्हणून दोघींसाठी ना फ्रूट वगैरे आणून दिलेत त्यांनी. हे पाहू शकता, वॉटरमेलन आणून दिलेले आहे, ॲपल आणलेले आहेत फौजींनी. हा काय म्हणतात त्याला,
मॅरेन.
हे आणून दिलेलं आहे.
मॅरेन आहे.
हां, आणि बनाना आणून दिलेले आहेत. पुन्हा पपिता आणलेला, पपिता कटिंग करून फौजी घेऊन गेले. खाणार तू? अय्या, कसे खाणार? असे खाणार? ची ची ची, तसे नाही खायचे, कापून देते ना.
कोणता पण शेप चालेल मला. हा युनिकॉर्न शेप आहे. हा युनिकॉर्न शेप चांगला नको देऊ, ठीक आहे?
नाही, जाणू नाही खात. हे गाईज, आता संध्याकाळचे 6:30 वाजले आहेत आणि खूप झोप येत.
बाहेर.
आणि बघा, मुद्दाम ऐकवून दाखवते, मी अभ्यास करते. संध्याकाळचे आता 6:30 वाजले आहेत आणि खूप झोप येत होती, पण मी झोपली तर ती अभ्यास करणार नाही, कारण दिवसभर खेळते आणि अभ्यास अजिबात करायला मागत नाही.
माझं झालं. माझं झालेलं आहे. मी तुमच्यासोबत मम्मी बोलत होती.
आणि आज सकाळी मी इंग्लिशचा अभ्यास केला, आता त्याने केला आहे हिंदीचा अभ्यास, कारण रात्री अभ्यास करत नाही, मग TV वगैरे बघत राहते, म्हणून आता अभ्यास घेतला. आणि इकडे जानू झोपली आहे बघा कशी बादशासारखी, खूप झोप येते. तर आता फ्रेश होते मी आणि चहा बनवते आमच्यासाठी. सानू काय अभ्यास केलास दाखव. सानूने बघा हे अभ्यास केलं, आता दुसरं हे केलं, तिसरं हे केलं.
हा.
हँडरायटिंग सानू जाम घाणेरडी काढते, पहिले खूप छान काढायची. आणि हे बघा हे.
म्हणजे की हा लिहिलंय उलट शब्द.
म्हणजे उलटा शब्द म्हणजे अंदर,
अंदर बाहर,
ऊपर,
ऊपर नीचे, बड़ा,
छोटा, आगे,
पीछे,
रात,
रात में सॉरी,
रात, रात दिन.
दिन.
तर चुकीचं लिहिलंस एक. सुबह,
सुबह शाम.
हां, एक चुकीचं लिहिलंस. आणि इरेजर नाही म्हणून बघा कशी काट मारली आणि कसं लिहिलेलं आहे बुक्कड. आणि बघा आमचे हेअरबेल्ट तिकडे घालतात आणि चापं माझी लावलेत केसांना. चहा नाश्ता वगैरे आता आमचा झालेला आहे. संध्याकाळचे आता 7 वाजलेले आहेत आणि आता मी चालली आहे दोघींना राऊंड मारायला घेऊन, म्हणजे सायकल चालवायला घेऊन चालली आहे. इकडे जानू पाहू शकता. आ आ जायचं भूम भूम जायचं. काय करणार तू? तोरली करणार. हा, ही जानूची सायकल इकडे रेडी आहे. सायकल घेऊन जायचं. घे तुझ्या सायकल घे, जा जा तुझी सायकल घे. आणि सानू गेली आहे पुढे सायकल चालवायला. तेच ना, इकडे पाहू शकता सानू सायकल चालवते आणि सानूच्या मागून <laughs> बैल आला. बैलांचा काही भरोसा नसतो, कधीही मारा. तो हंबा आला बघ, हंबा आला बघ. आणि ही बघा कुठून चढली. कशी काय चढलीस का?
मी मी इथून अशी अशी हात पकडते आणि चढते.
हा? बैलाला घाबरून पडेल. आणि ह्या बघा दोघींच्या सवारी रेडी आहेत, पण हा बैल येऊन मधीच थांबलेला आहे. बघा आज ढगाळ ढगाळ आहे, जसं काही पाऊस येईल असं वातावरण आहे. आणि इथे बघा आमच्या समोरच काम चालू आहे. आ आ चला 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 चला, ती बघ दीदी गेली, चला. हे गाईज, आता संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आम्ही राऊंड मारून आलेलो आहोत. आणि इथे पाहू शकता अंधार पडला आहे. संध्याकाळचे आता 8 वाजलेले आहेत आणि इथे सानूची आणि जानूची सायकल मी इथे ठेवलेली आहे. तर चला, ब्लॉग मी आता इथेच एंड करते. माझा जर ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.